Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानतर्फे भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानतर्फे 4 दिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन अंबरनाथ पूर्वेकडील गावदेवी मैदान या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, ज्येष्ठ माजी नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे, सुभाष साळुंके, अप्पा माळुसरे आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर स्वर्गीय राजू मोरे यांच्या प्रतिमेस देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आयोजकांच्या वतीने शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, ज्येष्ठ माजी नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे, सुभाष साळुंके, अप्पा मालुसरे आदींच्या हस्ते करत उपस्थित खेळाडू व पंचांना शुभेच्छा देण्यात आल्या. या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत एकूण 64 संघांनी सहभाग घेतला असून यात महिला व पुरुषांचा देखील समावेश आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पप्पू मोरे, बबन घावरे, विश्वनाथ उतेकर, दीपक भोसले पालांडे, दीपेश घोलप, राजू सपकाळ, चंद्रकांत कदम, समीर साळुंके, गौरव पवार, सचिन सावंत, सुयोग सपकाळ, गणेश पारसी, श्रीकांत पारशी, महेश बडेकर आदी प्रयत्न करत आहेत.